नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi, Ghar ani Barach kahi. आजचा व्हिडिओ माझ्यासाठी खूप खास आणि थोडासा भावनिक आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओमधून आमचं कुवैतमधलं शांत, साधं आणि सुंदर आयुष्य पाहिलं आहे आणि आज या आयुष्यात खूप मोठा बदल घडतोय. हो, आम्ही कुवैतमधून शिफ्ट होतोय. हा निर्णय आम्ही अचानक घेतलेला नाहीये. खूप प्लॅनिंग, डिस्कशन आणि मनातल्या इमोशन सांभाळून आम्ही ही नवीन पायरी चढतोय. इथलं वातावरण, इथल्या आठवणी बॉक्सेसमध्ये भरून आता आम्ही पुढच्या चॅप्टरकडे निघालो आहोत. आजच्या व्हिडिओत मी आमच्या संपूर्ण तयारीचा प्रवास दाखवणार आहे. Packing, sorting, movers and packers यांच्याबरोबर आलेले अनुभव, माझ्या मुलांच्या रिॲक्शन्स आणि बरंच काही. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात आमच्या असंख्य चांगल्या आठवणी आहेत. या घरातूनच मी माझ्या YouTube चॅनलची सुरुवात केली. मुव्हर्स आणि पॅकर्स येण्यापूर्वी मी आधीच दोन ते तीन दिवस उपकरणं, कंटेनर्स, किचनच्या वस्तू, कपडे सगळं नीट सॉर्ट करून ठेवलं होतं. शेवटच्या मिनिटाला होणारी घाई, कन्फ्युजन आणि हसल मला अजिबात नको होती. म्हणून कोणती वस्तू ठेवायची, कोणती पाठवायची आणि कोणती डोनेट करायची हे सगळं आधीच एकदम व्यवस्थित करून घेतलं. सॉर्टिंग करायला थोडा वेळ लागला, पण त्यामुळे पुढचं पॅकिंग खूपच स्मूथ आणि टेन्शन फ्री झालं. मुव्हर्स आणि पॅकर्सना कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी आधीच काही वॉर्डरोबचे दरवाजे आणि ड्रॉवर्स मार्क करून ठेवले होते, जेणेकरून त्यांना कळेल की या वस्तू पॅकिंगसाठी नाही आहेत.
त्यानंतर मुव्हर्स आणि पॅकर्सची टीम आली. खरंच खूपच साधे, शांत आणि नम्र लोक होते. पहिला दिवस पूर्ण Packing आणि दुसरा दिवस पूर्ण मूव्हिंग. फक्त दोन दिवसात त्यांनी एवढं मोठं काम प्रोफेशनली पूर्ण केलं. मजेशीर म्हणजे त्यांना जेव्हा कळालं की मी YouTube video बनवते, तेव्हा ते मला म्हणाले, मॅडम, आमचेही फोटो काढा आणि व्हिडिओ टाका. व्हिडिओ पूर्ण तयार झाल्यावर आम्हाला पाठवायला विसरू नका. त्यांची ती एक्साइटमेंट पाहून मला खूपच मजा वाटली. आम्ही लगेचच शिफ्ट होत नाही आहोत. मुलांची टर्म संपेपर्यंत आम्ही इथेच राहणार आहोत. म्हणून काही बेसिक भांडी, रोजच्या वापरायच्या वस्तू, किचनमधलं काही सामान मी इथेच ठेवून दिलं आहे. आणि जे सामान आम्ही पुढे पाठवलं आहे ते आमच्या पुढच्या डेस्टिनेशनवर आमच्या आधी पोहोचणार आहे. आपण कुवैतमधून शिफ्ट होतोय हे जेव्हा आम्ही आमच्या मुलांना सांगितलं तेव्हा त्यांच्या प्रतिक्रिया खूप गोड होत्या. सुरुवातीला ते एक्सायटेड होते. नवीन जागा, नवीन घर, नवीन शाळा, सगळं ॲडव्हेंचर सारखं वाटत होतं. पण त्यांची खेळणी, पुस्तकं, आवडत्या वस्तू बॉक्सेसमध्ये जाताना पाहून त्यांच्या चेहऱ्यावर थोडंसं इमोशनल एक्सप्रेशन दिसत होतं. मम्मा, माझी खेळणी परत कधी मिळणार? नवीन शाळा कशी असेल? असे बरेच प्रश्न आरव विचारत होता. आई म्हणून त्याला शांत करणं, त्याच्या फिलिंग समजून घेणं आणि त्याला सेफ वाटेल असं बोलणं हे सगळं खूपच इमोशनली ड्रेनिंग असतं. पण तो हळूहळू ॲडजस्ट झाला आणि आता या न्यू जर्नीबद्दल खूप एक्सायटेड आहे. हे पाठवू का, हे ठेवू का, असं करत करत वेळ तर जात होता, पण हळूहळू घर रिकामं होत गेलं आणि बदलाची जाणीव वाढत गेली.
आम्ही कुठे शिफ्ट होतोय हे मी तुम्हाला आता सांगणार नाहीये, कारण त्यासाठीचा एक फुल डिटेल व्हिडिओ येणार आहे. नवीन देश, लाईफस्टाईल, शाळा, बदल आणि सगळं काही. थोडासा सस्पेन्स ठेवतीये आणि थोडीशी एक्साइटमेंट ही, कारण पुढचा चॅप्टर आमच्यासाठी खूप खास आहे. या सगळ्या बदलाच्या प्रक्रियेमुळे मनात खूप मिश्र भावना आहेत. खरं सांगायचं झालं तर कुवैतमध्ये आम्ही दीड ते दोनच वर्ष राहिलो. जरी काळ छोटा होता तरी इथल्या वातावरणाशी आणि इथल्या दैनंदिन आयुष्याशी आमची एक छान जुळवाजुळव झाली होती. देश बदलतो, घरं बदलतात, पण मनात साठवून ठेवलेल्या आठवणी मात्र कायम तशाच राहतात. आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालो आहोत. थोडंसं धाडस, थोडी भीती आणि तुमचं भरपूर प्रेम घेऊन. मला माहीत आहे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्यापैकी बऱ्याच जणांना हा प्रश्न पडणार आहे की आम्ही पुढे कुठे शिफ्ट होणार आहोत, पण ते मी तुम्हाला आत्ता रिव्हील करू शकत नाही. योग्य वेळ आली की मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आता इतकंच. तुमचा सपोर्ट आणि तुमची साथ माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. पुढचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, तो नक्की बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.